मी अबोली अनिल कांबळे, डॉक्टर कांबळे यांची मुलगी आणि मी खूप आनंदी आहे की त्यांनी माझं मार्गदर्शन केलं. अ, माननीय डॉक्टर राहुल पाटील आमदार सर आणि खासदार सर संजय जाधव यांनी पण खूप अ, मला इन्स्ट्रक्शन्स दिले होते, खूप ॲडवायसेस दिले होते आणि याबद्दल मी त्यांचे खूप आभार व्यक्त करते. अ, आणि माझी पूर्ण फॅमिली सेलिब्रेट करत आहे, तर मी खूप आनंदी आहे.
प्रभागामध्ये आव्हान होते.
अ, माझी एकच ताकद ठरली, परभणीकरांचा विश्वास आणि माझं जसं विजन होतं की मी परभणीकरांचे सगळे प्रॉब्लेम्स ऐकून त्यांचं सोल्युशन काढणार आणि परभणीसाठी एक खूप छान अ, असं डिझाईन करणार, गोल डिझाईन करणार आणि तीच माझी ताकद होती. तर त्याच्यामुळेच मी हे लढू शकले आणि जिंकू शकले. अ, माझ्याजवळ शब्द नाही आहेत, कारण की त्यांच्या मार्गदर्शका दर्शनाखालीच मी अ, सगळं पार पाडू शकले आणि ऑब्व्हियसली माझ्या आई वडिलांचे संस्कार, त्यांचा विश्वास, परभणीकरांचं प्रेम, अ, या सगळ्या गोष्टीमुळेच मी हे जिंकले. अ, फायदा म्हणून नाही, हा त्यांचा स्वभावच आहे आणि ते तसेच वागत राहणार आहेत आणि मीही त्यांच्याकडूनच शिकलेली आहे. तर त्यामुळे ही समाजसेवा हे हे रक्तातच आहे कांबळे परिवारांच्या <laughs> आणि मी ते करतच राहीन. No matter if I am elected or not elected, मी ते ते सततच करत राहीन.
आपल्या माध्यमातून या अगोदर सुद्धा परभणीचं नाव समोर आलेलं आहे आणि आता सुद्धा आपण आपल्याला एक राजकीय संधी मिळालेली आहे. कशा पद्धतीने याचं कार्य करणार?
मी आधी सांगितलं होतं की मला ही संधी फक्त आणि फक्त परभणीचं भलं करण्यासाठीच हवी आहे आणि मी अ, काहीही कसर नाही सोडणार आहे. मी माझं हंड्रेड पर्सेंट देणार आहे आणि परभणीचं खूप काही अ, म्हणजे प- परभणीसाठी खूप काही करणार आहे.
जे परभणीच्या
अ, मी ही संधी विकासासाठीच मागितली होती आणि परभणीकरांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला ही संधी दिली, तर मी माझं हंड्रेड पर्सेंट देईन आणि परभणीकरांसाठी मी हा विकास करण्याचा प्रयत्न करेन. स्पेशली वार्ड पंधरा, ज्यांनी म- मला खूप वोटांनी मला जिंकून दिलं, तर परभणीचा वार्ड जो पंधरा आहे त्या- त्या- त्याचा विकास करूनच मी सोडणार आहे. आणि परभणीकर जे वार्ड पंधरा मधले आहेत त्यांचं खूप खूप आभार. धन्यवाद.